नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अनेकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या भारताची आर्मी आणि आपल्या घरची आर्मी दोन्ही एकच आहेत. इंडियन आर्मी आपली देशाचं संरक्षण करते आणि आपलं सुरक्षा ही फक्त आपला डॉगी ही करू शकतोय. आपल्या शेताची आणि घराची राखण करायला तर आपली ही आर्मी आपल्याला एक नंबर बनवता आली पाहिजे. तसे इंडियन आर्मीला जेवढा खर्च येतोय सरासरी जरा कमी म्हणा, एवढा नाही खर्च येणार, पण ही आर्मी बनवायला पण आपल्याला बराचसा खर्च येतोय. त्यामुळे आपल्याला पूर्ण आपल्या आर्मीवर लक्ष देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, यांचं कसं आहे, हे सर्वसाधारण 3 महिन्यापासून जर मोठी झाली पुढं तर खरूज येण्याची शक्यता दाट असते. आणि एकदा जर खरूज झाली तर कुत्र्याला तुम्ही किती खायला घाला, काही करा, अंग धरत नाही किंवा केस झडायला चालू करतात आणि इतकं खाजवतात की रक्त येऊस तर खाजवतात. तुम्ही किती जर त्याचं पालनपोषण जरी केला तर ही सुधरत नाही. तर आपल्याला सर्वसाधारण 3 महिन्यापासून पुढं ना खरजेवर लक्ष जास्त द्यायला पाहिजे. समजा आपला कुत्रा दुसऱ्या कुठल्या कुत्र्यांच्यात जर मिसळला किंवा बाहेरलं कुत्रं जर आलं तर संसर्गजन्य होऊन ह्यांना खरूज होण्याची शक्यता असते किंवा न धुणे याची वेळच्या वेळ जर काळजी नाही घेतली तर ह्याला खरूज येण्याची शक्यता दाट असते. आणि एकतर यांचा मेन पॉईंट काय आहे, त्यांना जर केस जर जास्त असल्यामुळं ह्यात पाणी आत पोचत नाही, त्यांच्या त्वचेला पाणी लागत नाही. त्यांनी पाण्यात बुडून जरी आले तर शक्यतो त्यांच्या त्वचेला पाणी लागत नाही. तर ह्यांना जास्तीत जास्त धुण्याचा प्रयत्न करा आठवड्यातून एक दिवस तर. आणि ह्या ज्या जाती आहेत का नाही मिक्स म्हणजे केसाळ जाती, ह्यांना टेम्परेचर जास्त असल्यामुळे आतनं घाम जास्त सुटतो. त्यामुळं थोडी ही जात कुत्र्यांची जात जरा वास मारायला चालू करते, त्यांना जरा शक्यतो जास्तीत जास्त धुण्याचा प्रयत्न करा. तर समजा एवढं आपण जरी करून, एवढं सगळं आपण जरी करून त्यांना बाय चान्स, माझ्या मते आजपर्यंत आमच्या एकाच कुत्र्याला खरूज झालेली, त्याच्यानंतर झाली नाही. कारण ज्यावेळी मला माहिती मिळाली तेव्हापासून मी ही जरूर करतोय. आता जर खरूज झाली तर लोकं काय सांगतात, करंजीचं तेल लावा, ट्रॅक्टरमधलं गाडीतलं किंवा असं जळकं ऑइल लावा. तर असं जर लावलं तर त्यांच्या त्वचेला पोचतच नाही. आणि समजा तुम्ही करंजीचं तेल जरी लावला तरी ही जात कायम आपलं अंग चाटत असते, त्यामुळं ती शक्यतो जास्त वेळ ठेवत नाही, ती चाटून चाटून घालवतात. यांच्या अंगाला जरी काय झालं तरी जरी जखम जरी झाली तरी ती चाटून चाटूनच बरी करतात. त्यामुळे ह्यांना लावायचा काय प्रयत्न करू नका. काय काय लोक त्यांना गंधकसुद्धा लावायला लावतात, मग गंधक ह्यांच्या पोटात गेल्यावर काय त्रास होणार आहे हे ह्यांना माहिती, आपल्याला काय माहिती. आणि खरोखर इतकी खतरनाक खाज उठण्याची हे आहे की जर खाज समजा आपल्याला जरी एक डास जरी चावला तर आपल्याला सोसत नाही. हे तर मुक्का प्राणी आहे, ह्यांना जर खाज चालू झाली तरी आपल्याला सांगू शकत नाहीत. इतकं खरडून खरडून चावून त्याला खाजवून एखादे रक्त निघतात, केस निघतात, इतकं यांना त्रास होतो. मग आपण त्यांना किती जरी पोटाला घातलं तर त्याचा काय उपयोग होत नाही. मग माझ्या एक डोक्यात आलं की मला म्हणजे एकानं सजेशन दिलं की बाबा तो असं करून बघ, तर मला बरं वाटलं, त्यानं जे सजेशन दिलं ते बरं झालं. मेडिकलमध्ये मित्रांनो हायटेक कंपनीचं इव्हरमेक्टिन जर लक्षात ठेवा किंवा लिहून ठेवा तुम्ही. बाय चान्स आपल्या कुत्र्याला जर खाज खरूज झाली तर आपल्याला ही करणं म्हणजे फायदेशीर ठरू शकतो. कमी खर्चात चांगला उपाय आहे हा. मी या कंपनीची काय ॲडव्हर्टाईज करत नाही, आपल्या शेतकरी मित्रांसाठी <coughs> परवडायसारखी गोष्ट आहे म्हणून सांगालो. हायटेक कंपनीचं एव्हरमेक्टिन 10 mgची एक टॅबलेट मिळते. ही टॅबलेट कशी घालायची सांगतो, त्याला नियम आहेत. ही जी हायटेक कंपनीची एव्हरमेक्टिन जी टॅबलेट आहे, जर 1 वर्षापेक्षा जर मोठा कुत्रा असेल तर एक टॅबलेट घालायचे आणि 15 दिवसात नाही कवर आला, कुत्रा खांजळा जर नाही कमी आला तर परत एक घालायचे. ते खरंच किती पर्सेंटेज आहे त्याच्यावर राहते. आणि जर 3 महिन्याच्या पुढला आणि 1 वर्षाच्या आतला कुत्रा असेल तर त्याला अर्धीच टॅबलेट घालायचे. त्याचं पण 15 दिवस वाट बघा, कमी झाली असं वाटलं तर तुम्ही घालूच नका आणि शक्यतो लागणारच नाही आहे तसं. आणि जर नाही कमी झाली तर राहिलेली अर्धी तुम्ही घालू शकता. असं केलं का नाही त्याच्या आतून जे म्हणजे आत खरूज हा त्वचेचा इतका खतरनाक विकार आहे की त्वचेच्या साधारण पहिल्या चमडीच्या आतला कीड आहे ती लय वाईट असते ती. त्यासाठी हे अंदरून आत नाही उपचार करणं गरजेचं आहे. तुम्ही करंजीस तेल, जळकं ऑइल, कोणी डांबरसुद्धा लावायला सांगतं, गंधक लावायला सांगतं. त्यामुळे ह्या कुत्र्याचं बाहेरनं काय हाल होईल हे पण लक्षात घ्या. आणि जर काय तुम्ही लावला तर हे कुत्रे म्हणजे ठेवणार नाही, चाटून चाटून घालवणार. आणि समजा तुमच्या आसपास कुठं, मी एक व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये असं होतं की त्याने खरोखर ते माणूस चांगलंच काम केला. जी गावठी शहरात जी कुत्रे फिरतात 15 का 20 रुपयाला काहीतरी गोळी मिळते ती. तर तो काय करतो, पावाच्या तुकड्यात घालून सगळ्या कुत्र्यांनी ती घालत होता. खरोखर पुण्याच काम करायला तो, कारण खरूज इतकी खराब आहे की त्यांचं जीणं मुश्किल करून ठेवतं. तर ही गावठी फिरणारी कुत्री आहेत, ह्यांच्यावर सुद्धा त्या माणसाने इलाज केला. जाता जाता पावात एक गोळी टाकायची आणि त्यांना खायला द्यायचं, तर त्यांचे खरूज पूर्ण नष्ट व्हायचे आणि होते तसे तयार व्हायचे. समजा तुमच्या शेजाऱ्यांना कुत्र्याला असेल तर सजेशन पण द्या आणि आपल्याला शक्यतो होऊच नये आणि झालंच तर एवढं पुण्याचं काम करा की ह्यांना खर्जेपासून वाचवा. ही खर्जेपासून वाचली तर आपली आर्मी, घरची आर्मी अगदी टॅलेंट तयार होणार, अगदी व्यवस्थित तयार होणार आणि सुदृढ तयार होणार. मित्रांनो, आपल्या आर्मीची काळजी आपण घ्यायची आहे. आपण आपल्या कुत्र्यावर, आपल्या साथीदारावर किती खर्च करतो हे आपल्याला माहीत असतं, शेजाऱ्यांना माहीत नसतं. तर शक्यतो आपल्या कुत्र्यांना खर्जेपासून वाचवायसाठी एव्हर मेक्टिन कंटेन आहे त्याच्यात 10 mgचा हायटेक कंपनीची गोळी आहे, ही एक टॅबलेट तुम्ही जरूर त्याला खायला द्या. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 3 ते 1 वर्षापर्यंत अर्धी गोळी द्या आणि 1 वर्षाच्या नंतर जर मोठा कुत्रा असेल तर त्याला एक टॅबलेट द्या, म्हणजे त्यांची खरूज पूर्ण नष्ट होईल आणि आपला कुत्रा अगदी सुदृढ तयार होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच चांगला वाटला असणार आहे आणि जर चांगला वाटलाच तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.